तर आज काय विषय झाला, चला पुढच्या व्हिडिओत सांगतो. राम राम भावांनो, मी वन अँड ओनली साहिल आपलं हार्दिक स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझा पहिला दिवस होता टायपिंगच्या क्लासचा जायला. तर सगळ्यात आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, कारण कोणताही काम सुरू करायच्या आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेणं इम्पॉर्टंट आहे, म्हणून गणपती बाप्पाला घेतलं व्लॉगमध्ये. त्यानंतर मी पोहोचलो क्लासला. क्लासवर गेल्यानंतर क्लासचा व्ह्यू रेकॉर्ड केला. भरपूर बाहेर गर्दी होती, पण मला वाटलं सीट भेटायची नाही, पण आतमध्ये थो थोडी कमी गर्दी होती, म्हणून मला मस्तपैकी सीट भेटली. आणि त्याच्यात माझा मित्र भेटला मला. भरपूर मी म्हणजे ओळखपाळख झाल्या आणि दोन तीन मित्र झाले माझे जागेवर. मग त्याच्यानंतर मी केली टाईप रायटिंगची प्रॅक्टिस सुरू आणि तेवढ्यात सर आले, म्हणून मी कॅमेरा बंद केला. पण सर गेल्यावर मस्तपैकी कॅमेरा ओपन केला. त्यानंतर पण मी टायपिंगला हातात घेतला ना, तेव्हा माझा हात भरपूर पेन पेन करीत होता, कारण फर्स्ट टाईम होता ना. आणि माझी मधली जी लाईन राहते ना कीबोर्डमधली टायपिंगची, ती चालू झाली होती आज. तर मला थोडंच दिलं होतं, पण मला ते खूप मोठं वाटत होतं. मग मी ट्राय केला टायपिंग करायचा. त्यानंतर मी गेलो घरी, एक तास टायपिंग केली. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर तवरकरिता बाय बाय अँड टाटा.